तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot या आपल्या एक शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला माहीत असेलच, कालपासून अकरा दहावी आणि बारावीचे पेप परीक्षा इथे सुरू झालेली आहे. तर दहावी आणि बारावीच्या परीक्षेबद्दल आत्तापर्यंतची सर्वात मोठी अपडेट इथे समोर आलेली आहे. तर त्याबद्दल आता आपण सविस्तर माहिती पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि आपल्या सर्व मैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. तर तर आता कॉपी करणाऱ्यांची खैर नाही. राज्यात पहिल्यांदाच असं घडणार. दहावी बारावीच्या परीक्षेबाबत फडणवीसांचं फडणवीसांचं मोठा निर्णय. तर पहा, आता जे दहावी आणि बारावीची परीक्षा सुरू आहे तर त्या परीक्षेबाबत आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. त्यांनी एक मोठा निर्णय इथं घेतलेला आहे. तर जे मुलं कॉपी करतात त्यांच्यासाठी ही न्यूज महत्त्वाची असणार आहे. तर पहा, आता कॉपी करणाऱ्यांची खैर नाही म्हणजेच आता त्याबद्दलचे जे कायदे आहेत ते अतिशय सक्त आणि अतिशय कठोर करण्यात आलेले आहेत. तर त्याबद्दल सविस्तर माहिती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे, ती आपण सविस्तर पाहणार आहोत. तो व्हिडिओ अर्ध्यातच सोडू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली अकरा फेब्रुवारी रोजी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली होती. तर या बैठकीमध्ये त्यांनी दहावी आणि बारावी परीक्षेच्या तयारीचा आढावा घेतला होता. पहा, दहावी बारावी परीक्षेत सामूहिक कॉपी करणाऱ्यांचे करण्याचे प्रकार ज्या केंद्रावर उघडकीस येतील त्या केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द केली जावी. शिक्षक आणि कर्मचारी कॉपी करण्यासाठी मदत करतील त्यांना बडतर्फ करा, असा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज इथे दिलेला आहे. पहा, अतिशय महत्त्वाची ही बातमी असणार आहे. ज्या ज्या केंद्रावर दहावी आणि बारावीची परीक्षा सुरू आहे त्या केंद्रावर जर सामूहिक कॉपी करण्याचा प्रकार उघडकीस आला तर त्या केंद्राची मान्यता ही कायमस्वरूपी बंद होणार आहे, रद्द केली जाणार आहे. आणि जे जे शिक्षक किंवा कर्मचारी कॉपी करण्यासाठी मदत करतील त्यांना देखील त्यांच्या सेवेमधून बडतर्फ करण्यात येणार आहे, असे स्पष्टपणे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. तर पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी यांच्याशी परीक्षेच्या तयारीबाबत आणि कार्यवाही करण्याबाबत संवाद साधला. तर त्यावेळी त्यांनी आदेश दिले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री उपस्थित होते.
तर पहा, सर्व आपल्या राज्याचे जे जिल्हाधिकारी आहेत, तर जिल्हाधिकारी नंतर पोलीस अधिकारी यांच्याशी दहावी आणि बारावीच्या परीक्षेबाबतच्या तयारीबद्दल त्यांनी योग्य तो संवाद साधलेला आहे आणि अतिशय मोठा निर्णय त्यांनी इथं घेतलेला आपण पाहत आहोत. तर पहा, अकरा फेब्रुवारीपासून जी इयत्ता बारावीच्या परीक्षेला सुरुवात झालेली आहे, तर अठरा मार्चपर्यंत ही बारावीची परीक्षा होणार आहे आणि तीन हजार तीनशे त्र्याहत्तर परीक्षा केंद्रावर ही परीक्षा होणार आहे. पहा, बारावीच्या विद्यार्थ्यांची जी परीक्षा सुरू आहे तर ती परीक्षा अठरा मार्चपर्यंत सुरू राहणार आहे आणि ती तीन हजार तीनशे त्र्याहत्तर एवढ्या परीक्षा केंद्रावर ही परीक्षा घेतली जाणार आहे. तर एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या काळात दहावीची परीक्षा होणार आहे. पहा, एकवीस फेब्रुवारीपासून सतरा मार्चपर्यंत दहावीची परीक्षा होणार आहे. यासाठी सर्व तयारी पूर्ण केली असल्याची माहिती शिक्षण विभागाकडून घेण्यात आलेली आहे. तर आपण खाली पाहणार आहोत की कोणकोणत्या पथकांची नियुक्ती केलेली आहे आणि कोणत्या पद्धतीने त्यावर कार्य कारवाई केली जाणार आहे, त्याबद्दल देखील आपण इथे समोर सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर पहा, विशेष बैठ्या पथकांची नियुक्ती होणार. तर विशेष बैठक पथक याची नियुक्ती ह्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेसाठी इथं केलेली आहे. तर सर्व परीक्षा केंद्रावर जिल्हाधिकाऱ्यामार्फत विशेष बैठ्या पथकाची नियुक्ती करण्यात यावी. बैठ्या पथकाने परीक्षा सुरू होण्यापूर्वी एक तास आधी परीक्षा केंद्रावर पोहोचावे व परीक्षा संपल्यानंतर उत्तरपत्रिका कस्टोडियनकडे जमा करेपर्यंत नियंत्रण ठेवावे. संवेदनशील केंद्रावर कार्यक्षम व वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठ्या पथकात नेमणूक करावी. तर पहा, ज्या ज्या ठिकाणी परीक्षा होणार आहे तर त्या त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यामार्फत विशेष बैठ्या पथकाची नियुक्ती करण्यात येणार आहे. तर बैठ्या पथकाने बैठ्या पथकाचं काम काय आहे? तर बैठ्या पथकाचं काम आहे की परीक्षा सुरू होण्यापूर्वी एक तास अगोदर परीक्षा केंद्रावर त्यांनी पोहोचायचं आहे आणि परीक्षा संपल्यानंतर उत्तरपत्रिका कस्टोडियनकडे जमा करेपर्यंत त्यांनी त्या परीक्षा केंद्राकडे अतिशय व्यवस्थितपणे लक्ष आणि नियंत्रण ठेवायचं आहे. तर ज्या ज्या ठिकाणी संवेदनशील केंद्र आहेत तर त्या त्या केंद्रावर कार्यक्षम व वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठ्या पथकात नेमणूक करण्यात येणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर हे होतं आपल्या बैठ्या पथकाचं काम होतं. तर पुढे आहे संवेदनशील केंद्रावर ड्रोनची नजर. पहा, संवेदनशील केंद्रावरच बैठ्या पथकाचे नियो नियोजन केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. तसेच ड्रोनची देखील नजर ह्या संवेदनशील केंद्रावरती राहणार आहे. तर पहा, संवेदनशील परीक्षा केंद्रावर ड्रोन कॅमेरेद्वारे आणि व्हिडिओ कॅमेरेद्वारे पूर्णवेळ निगराणी करावी. तर सर्व तालुक्यातील परीक्षा केंद्रावर पुरेसा बंदोबस्त, बैठी पथके, ड्रोन व व्हिडिओ कॅमेरे कार्यरत असावेत. यावर निगराणी ठेवण्याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक तालुक्याकरिता एक विभाग प्रमुख, उपजिल्हाधिकारी यांची नियुक्ती करावी, अशा सूचना दिल्या गेलेल्या आहेत. पहा, त्या ठिकाणी संवेदनशील केंद्र आहे त्या ठिकाणी ड्रोनची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि ड्रोनसोबतच व्हिडिओ कॅमेऱ्याची सुद्धा तिथं निगराणी असणार आहे. तर सर्व तालुक्यामध्ये परीक्षा केंद्रावर पुरेसा बंदोबस्त, नंतर बैठे पथके, ड्रोन आणि व्हिडिओ कॅमेरा अशा सर्व गोष्टीची निगराणी ह्या त्या ठिकाणी जिल जिल्हाधिकाऱ्यांमार्फत करण्यात येणार आहेत. तर पहा, हे सर्व कशासाठी होत आहे? तर कॉपीमुक्त परीक्षेची जबाबदारी पार पाडण्याकरिता हे सर्व तयारी इथं केलेली आहे. तर त्याबद्दल आपण पुढे मा माहिती पाहूया. तर पहा, परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पाडणे ही जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांची संयुक्त जबाबदारी राहील. पहा, परीक्षा जी होणार, ही जी दहावी आणि बारावीची परीक्षा होणार आहे, तर ती परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पाडणे हे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी तर यांची संयुक्त जबाबदारी राहणार आहे. तर शहरी भागात पोलीस आयुक्त व महानगरपालिका आयुक्त यांची जबाबदारी राहणार आहे. पहा, शहरी भागामध्ये पोलीस आयुक्त आणि महानगरपालिका आयुक्त यांची जबाबदारी राहणार आहे. तर त्यानुसार कामकाज करावे अशा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. तर ह्या सर्व सूचना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी इथं दिलेल्या आहेत आणि त्याचं योग्य ते पालन इथं करण्यात येणार आहे. त्यामुळं जे कोणी जे कोणी मुलं दहावी आणि बारावीची परीक्षा देत आहेत त्यांनी अतिशय काळजीपूर्वक आणि कॉपी न करता त्यांनी पेपर अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवायचा आहे, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. तर पहा, पुढे पाहूया. तर इंग्रजी भाषा, गणित व विज्ञान विषयांच्या परीक्षेदिवशी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संवेदनशील केंद्रांना स्वतः भेट द्यावीत असं देखील आपल्या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. पहा, आपल्या सर्व मुलांना इंग्रजी, गणित आणि विज्ञान हे तिन्ही विषय थोडेसे अवघड जातात. तर या तिन्ही विषयांच्या दिवशी संवेदनशील ज्या ज्या ठिकाणी केंद्र आहेत तर त्या ठिकाणी आपली आपल्या जिल्ह्याचे उप जिल्हाधिकारी, नंतर पोलीस अधीक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी हे स्वतः या परीक्षा केंद्रांना भेट देणार आहेत. कोणते मुलं दहावी आणि बारावीची परीक्षा देत आहेत त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्या.